वेगवेगळ्या गावातून नोकरीनिमित्त कनेरवाडीमध्ये आलेले समाज बांधव गेली दोन वर्षे एकत्रित आणि संघटित करून संघटनेचे सचिव श्री रमेश तिळवे व संघटनेचे अध्यक्ष श्री समाधान सोनवले यांनी कणेरीवाडी गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त संघटना स्थापन केली. गावचे प्रमुख नेते, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय श्री शशिकांत शामराव खोत, सरपंच राजेश कदम, डेप्युटी सरपंच प्रकाश दादू खोत, ग्रामपंचायत सदस्य अरुण मोरे, वैभव पाटील, अशोक माने, महादेव वारके बापू, रवी घोडके, विनोद खोत शेळके, बसवराज पाटील, सुरेश कोटरी, बालाजीनगर उपस्थित होते. संघटनेचे कार्यकर्ते सचिव श्री रमेश तिळवे, अध्यक्ष श्री समाधान सोनवणे, उपाध्यक्ष बळवंतराव चव्हाण, सदस्य संभाजी घोलप, लखन लोंढे, भिकाजी कांबळे, चंदर कांबळे, सुनील भटकर, अशोक माने, करवीर तालुका आर पी आयचे अध्यक्ष आयुष्यमान संतोष कांबळे उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.